नमस्कार, मीराच्या स्वयंपाकघरात आपल्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. उपवास स्पेशल मध्ये आज आपण करणार आहोत potato Smiley. त्यासाठी एका बाउलमध्ये बटाटे उकडून किसून घ्या. त्यावर अर्धा कप राजगिरा पीठ, पाव कप आरारोट पावडर, एक चमचा मिरचीची भरड, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा चमचा सैंधव मीठ, पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पाव चमचा साधे मीठ घालून सर्व जिन्नस एकजीव करून घ्या. याआधी मी तुम्हाला उपवास स्पेशल मध्ये साबुदाणा थालीपीठ, राजगिरा दही वडे, मेदू वडे आणि रताळ्याची कचोरी करून दाखवली आहे. त्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिली आहे, तुम्ही नक्की बघा. छान एकजीव करून झाले आहे. आता पोळीपाटाला थोडी आरारोट पावडर भुरभुरून घ्या. त्यावर हा गोळा अशा प्रकारे घोळवून त्याला थोडे जाडसर लाटून घ्या. आता या वाटीने अशा प्रकारे गोल आकार पाडून घ्या. बाजूच्या कडा काढून घ्या. आता स्ट्रॉच्या मदतीने डोळे तयार करा. अशा प्रकारे स्ट्रॉ गोल फिरवून घ्या, नाहीतर तळताना डोळे बंद होतील. आता चमच्याच्या मदतीने गोड हसू तयार करा. अशा प्रकारे बाकीचे करून घ्या. इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल तापवून घेतले आहे. आता गॅस मध्यम आचेवर ठेवून potato Smiley खरपूस तळून घ्या. मध्ये मध्ये अल्टीपल्टी करून घ्या. या मध्यम आचेवर तळल्यामुळे छान क्रिस्पी होतील. मस्त खरपूस तळून झाले आहेत. यांना एका प्लेटमध्ये बटर पेपरवर काढून घ्या. आता बाकीच्या तळून घ्या. सर्व potato Smiley तळून झाले आहेत. गॅस बंद करा. उपवासाला अशा मजेशीर स्माइली मिळणार असतील तर लहान मुले देखील आवडीने उपवास करतील. हे मी दही सोबत वाढले आहे. या उपवासाला तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी वाजवा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पटकन कळतील. धन्यवाद.